याची दोन पद्धती असते, एक अशा पद्धतीने ठेवू शकतो आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने ठेवू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं पक्षी येतं. तर आज त्यांना जवळजवळ आठवा दिवस चालू आहे. तर थोडी माहिती सांगतो आणि थोडा मोठा व्हिडिओ होईल, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण बरीचशी माहिती सांगन, कारण आठ दिवसापासून आपण व्हिडिओ टाकला नव्हता. तर आवडल्यास सबस्क्राईब करा. सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आपण पूर्ण जागा दिलेली आहे ह्या साईडची, जवळजवळ ही पूर्ण जागा दिलेली आहे. आणि ही साईडला पक्षी आपले बोर्डिंगच्या टायमाला होते. आपण तीनच दिवस बोर्डिंग ठेवली, त्याच्यानंतर बोर्डिंग काढून घेतली आणि मोठे पाण्याचे भांडे चालू केले आणि खाद्याचे भांडे पण पूर्ण मोठे चालू केले, बारीक पण भांडे चालू आहे आणि साईडला जागा पण भरपूर प्रमाणात वाढून दिलेली आहे. तर तूस वगैरे जास्त प्रमाणात टाकतो आपण आणि म्हणजे कसं होतं की तुसामध्ये जास्त तूस असेल तर पक्षी एकदम व्यवस्थित बसू शकतो म्हणून टाकतो. तर आपण भांडे पण पाण्याचे भरपूर ठेवतोय आणि खाद्याचे भांडे पण भरपूर ठेवतोय, पक्ष्यांनी फीड खायला पाहिजे ह्या हिशोबाने. तर आपण जी बोर्डिंगचे जे बल्ब होते ते पूर्ण काढून घेतलेत आणि आपण डायरेक्ट सेंटरला बल्ब लावले. बघू शकता एक कप्प्या आड कप्पा म्हणजे पोल आड म्हणजे एक पोल गॅप सोडून आपण बल्ब लावले. तर याचा फायदा असा होईल की आपण म्हणजे जास्त पक्ष्यांना प्रॉब्लेम येणार नाही, जे लाईटीचा प्रॉब्लेम असतो तो होणार नाही, म्हणून आपण बल्ब काढून घेतले आणि डायरेक्ट वरती लावून दिलेले. आणि हे जे दिसू हे बघू शकता, तर हे जे बल्ब आहेत ते आपण तसेच ठेवलेले, म्हणजे तिथं लावेल नाही बल्ब. अशा पद्धतीने आपण नियोजन केलं आहे. आणि राहिला विषय बारदाने लावायचा, तर ताडपत्री बघू शकता पूर्ण खाली घेतलेले, कारण याचा फायदा असा आहे की आता उष्णता चालू आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण जर बारदानीवर वडले आठव्या दिवसापर्यंत तर ह्यो पक्षी गुदमरायला चालू होईल त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे आपण पूर्ण बारदाने खाली सोडलेले, रात्री दिवस चालू राहते. तिसऱ्या दिवसापासून आपण पूर्ण बारदाने खाली सोडलेले आहेत आणि आपण बोर्डिंग पण वाढून घेतलेली आहे, बोर्डिंग ठेवलेली नाही आहे आणि भांडे पण भरपूर मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहेत. तर हे झालं भांड्याचं आणि याचं. तर बोर्डिंग का आपण केली नाही, कारण उन्हाळा आहे, हिवाळ्यामध्ये आपण जवळजवळ आठव्या दिवसापर्यंत तर कोळसाच पेटत असतो, कोळसा लावित असतो पक्ष्यांना. तर आपण ह्या टायमाला कोळसा पण नाही लावला आणि बाकीचे उष्णता निर्माण करण्यासाठी पण काही केलं नाही, टेम्परेचर एकदम मापात होतं आपलं. तर आता फक्त थंड वातावरण कसं निर्माण करता येईल याच्याकडे फोकस करू राहिलो आपण. आणि जास्तीत जास्त थंड वातावरण असेल तर पक्षी ग्रो घेईल, कारण मागचं जे पेमेंट आलं होतं त्याचा व्हिडिओ टाकला आपण, तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये कष्ट केले होते, रिझल्ट नाही आला ती गोष्ट वेगळी आहे, कारण आपलं कष्ट करणं काम आहे, तर आपण ते केलं आहे. तर हे झालं आपलं आठव्या दिवसाचं नियोजन. ते शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकतोय आणि फुलमध्ये पण टाकतोय. तर जे आपण इंजेक्शन मारलेत सातव्या दिवशी त्याचा पण व्हिडिओ टाकला आपण, तर तो बी बघा. आणि इंजेक्शन का मारावं एक, तर इंजेक्शन यासाठी मारायला पाहिजे की पक्षी अँटीबायोटिक तयार होतं पक्षामध्ये. जर समजा पक्षी लंगडा व्हायला चालू होतो किंवा पक्षी साईज घेत नाही, वजन घेत नाही, तर यासाठी आपण काय करतो की म्हणजे इंजेक्शन इंजेक्शन देत असतो, टायलोसिन, जंटा आणि ॲमिकेशन आणि थोडी सलाईन त्याच्यामध्ये. तर यांचा डोस एकत्र करतो, झिरो पॉईंट टूनी मारत असतो. तर ते काय असतं ते आपण सुपरवायझरला विचारून कशा पद्धतीने मारता येईल हे बघू शकता, मारू शकता. तर हे झालं आपलं अँटीबायोटिक म्हणून आपण इंजेक्शन मारलेलं आहे. तर सात सहाव्या दिवशी ते सातव्या दिवशी आपण इंजेक्शन मारलेले आहे. आणि आपला जे डोस चालू आहे समजा मेडिसिनचा, तर तो एक्स्ट्राची आणि सुरुवातीला गुळ पाणी वगैरे देणं ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर हे झालं मेडिसिन. तर मेडिसिनचं कसं आहे की आपण पक्षाच्या हिशोबाने मेडिसिन सुपरवायझरला विचारून देत असतो, कारण आपलं जे मेडिसिन आहे ते आपण कंटिन्यू आपल्याला माहिती असलं तरी पण सुपरवायझरची थोडी सलाह घेत असतो आणि त्यानुसार आपण मेडिसिन देत असतो. तर पक्षी बघून घ्या, कारण काय आहे की आज आठवा दिवस आहे, चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्याला सांभाळायचे आहेत. तर आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकीत नाही, पण आपण एक शॉर्ट शॉर्ट करून म्हणजे चार आठ दिवसातला एक व्हिडिओ करून टाकणार आहे आणि पूर्ण माहिती सांगत राहणार आहे. तर मला काही अडचण असेल, तुम्हाला विचारायची असेल मला काही अडचण, तर कमेंट करा आणि लाईव्हला आल्यानंतर लाईव्हला येत चला, बघत चला का व्हिडिओमध्ये काय काय माहिती सांगतो म्हणून. तर एकदा पक्षी दाखवतो आपला, आणि तर पक्षी बघून घ्या. तर काय आहे की आपण जे खाद्याचे भांडे ठेवलेले आहेत, तर ते खाद्याचे भांडे जे आहेत ते आपण स्टँडवर ठेवलेले आहेत. तर हे स्टँड बघू शकता, जे खाली स्टँड आहे, याची दोन पद्धती असते, एक अशा पद्धतीने ठेवू शकतो आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने ठेवू शकतो. तर पक्षी अजून लहान आहे म्हणून ह्या दिवसापर्यंत आपण इथं ठेवतो. तर आता आपण पक्षी दोन दिवसांनी म्हणजे आज आठवा दिवस आहे, दहाव्या दिवशी आपण ही स्टँड असं करून ठेवणार आहे. म्हणजे मानेने याला खा खाता येईल मान टाकून, आणि खाल्ल्यानंतर म्हणजे त्याचा ग्रो पण होईल. तर आठव्या दिवसापर्यंत आपण ठेवीत नाही वरती तोंड करून याचं, तर हे अशा पद्धतीने ठेवतो आणि अशा पद्धतीने राहायला पाहिजे. तर पाण्याचे भांडे बघू शकता आपण ठेवलेले आठव्या दिवसापर्यंत. लई तर लई नऊ ते दहा दिवस आपण पाण्याचे भांडे ठेवणार आहे, कारण पाण्याच्या भांड्याचं कंडिशन अशी होती, कारण भांडे रिकामं झालं बघू शकता, त्याच्यामध्ये घाण पडती. तर ही जी घाण आहे तर ती पक्षी खातो आणि ती जेवढी खाईन म्हणजे पाणी पिल्यानंतर ती घाण त्यांच्या घशामध्ये किंवा त्यांच्या प्रॉब्लेम येऊ शकतो लिव्हरला, त्याच्यामुळे ते जास्त दिवस ठेवायचे नसते बारकाले पाण्याचे भांडे. तर आपण मोठाले पाण्याचे भांडे सुरू केले आहेत, त्याच्यामधलं पाणी आपण टाईम टाईम काढत असतो, दोन टाईम. तर हे झालं नियोजन. आणि राहिलं आपला जे फीड चालू आहे, तर ते जे फीड आहे ते दोन नंबर फीड चालू होईल आता, पण आता एक नंबर आपण सध्या यूज करतोय. तर एक नंबर फीड बघू शकता, हे एक नंबर फीड आहे ही गोणी, आणि ते दोन नंबर फीड आहे. तर दोन नंबर अजून चालू व्हायचं आहे, एक नंबर चालू आहे, चार पाच गोण्या बाकी आहे. तर आपण मेडिसिन वगैरे देतोय टाईम टाईम आणि फीड पण भरपूर प्रमाणात टाकतोय. तर बघू शकता, तर हे फीडचं भांड आहे. तर आपण दुपारी फीड टाकले, संध्याकाळपर्यंत पूर्ण फीड खाली होत आहे. तर म्हणजे जास्त प्रमाणात पक्षी फीड पण खातोय. फक्त तर कसं आहे की आपली साईज यायला पाहिजे, कारण काय झालं की मागच्या लॉटला आपलं झालं होतं असं की साईजच घेतली नाही पक्षाने. जवळजवळ अडतीसशे दिवसापर्यंत आपण व्हिडिओ टाकला, छत्तीसशे दिवसापर्यंत नाही का आपली साईज अठराशे होती, पण त्या चार दिवसामध्ये पक्षाने साईज घेतली नाही आणि फीड मोठ्या प्रमाणात खाल्लं, म्हणून आपली मॉर्टलिटी पण वाढत गेली आणि काहीतरी प्रॉब्लेम आला असेल पक्षाला, त्यामुळं ती कंडिशन जाणवली होती. त्याच्यामुळं काय झालं की मॉर्टलिटी वाढून गेली आणि एफ सी आर वाढून गेला आणि आपलं सगळंच वाढून गेलं, त्याच्यामुळे लॉस झाला आपला भरपूर मोठ्या प्रमाणात, पेमेंट पण चांगलं नाही निघलं. तर कसं आहे की कष्ट सोडायचे नाही, करीत राहायचे, कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात, एकदा लॉस जातो, एकदा फायदा होतो, एकदा म्हणजे हेल्प पण जातं. तर कसं आहे करत राहायचं, कारण काय होतं आहे की आपल्याला ते ते सोडून दुसरं काही काम नाही, आपण जे करतोय ते कंटिन्यू करत करत राहायचं असतं. तर हे झालं आजचं आपण सांगितली बऱ्यापैकी माहिती. तर अजून थोडी माहिती दोन चार दिवसानंतर पूर्ण जेव्हा जागा वाढेन वगैरे काय करेन तर ती पूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत राहीन, त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. इंजेक्शनचा व्हिडिओ आला आहे तो बघा आणि पेमेंटचा व्हिडिओ पण बघा, किती चाळीस दिवसात पेमेंट येतं कमीत कमी आणि मॉर्टलिटी झाल्यानंतर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.